हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी चालले होते आज गंगेवर. तर आज तिथं दाजीबा वीर यांची मिरवणूक काढली जाते. ही परंपरा खूप वर्षापासून आहे, पण आम्हाला माहीत नव्हतं. तीनशे ते साडेतीनशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे. नवसाला पावण्यासाठी त्यांना बाशिंग वाहिलं जातं, गुलाचा वाहिला जातो. ते लोकांनी नवस, ज्यांना पोर होत नाही किंवा त्यांच्या काही अजून समस्या असतील, त्यांना नवसाला पावण्यामुळं बाशिंग बांधतात. होळी पेटल्यानंतर दुपारी आज वीर नाचवला जातो. इथून म्हणजे पेठपासून तर जुन्या नाशिकपर्यंत फिरवला जातो. दिंडोरी मार्ग जाऊन रामकुंडावर जाऊन देवाला आंघोळ घालून जुन्या नाशिक हिंडून फिरून पहाटे सहा वाजता परत ते पेटला जातो. तर अशी काही परंपरा आहे नाशिकची, पण आम्हाला काही माहीत नव्हतं. पण आज अचानक माहीत झालं आणि आम्ही ते पाहण्यासाठी गेलो. तर इथं खूप सारे आलेले होते, त्यांना माहीत आहे त्यां त्यामुळं ते खूप सारे लोक आलेले होते. तर इथं छोटे छोटे कलाकार शिवाजी महाराज आणि मोठे पण होतात, तर त्यांची छान अशी मिरवणूक काढली. तर बघा तुम्ही, हा आहे शिवाजी महाराज आणि खंडेराया, महादेव असे खूप प्रकारे. तर त्यांना थोडक्यात सांगायचं म्हटलं तर त्यांनी प्रदर्शन करून दाखवलं आपल्या वीर जवानाचं. आणि तर वीर जवानाचा सत्कार करत होतो. जे जे म्हणजे वीर झाले त्यांचा सत्कार चालू होता इथं. तर मग आम्ही थोडंसं थांबलो आणि नंतर पुढे आलो. तर इथं जत्रा होती खूप सारी. तर इथं खूप लोकं होते. तर खंडेराया ते तुम्ही बघू शकतात. आणि मग नंतर आम्ही आतमध्ये आलो. तर त्यांची खूप मिरवणूक काढत होते म्हणून खूप गर्दा होता. आम्हाला आतमध्ये काही जाताच येत नव्हतं. तर मग आम्ही गेलो. तर तुम्ही बघा, तर इथं छान असं जत्राच होती म्हणायचं थोडक्यात. तर जत्रा भरली, खूप सारे खेळणी पण होते आणि इथं गाड्याचं पण आलेलं होतं. तर माझ्या मुलीला गाडीवर बसायचं होतं, तर आम्ही त्यांना बसवलं. ते खूप एन्जॉय करतात. त्यांना कुठं पण जा, बसवा म्हणजे बसावंच लागतं, नाहीतर त्या खूप परेशानच करतात. तर इथं काय झालं होतं, माझ्या मिस्टरांनी कधी नाही तेच स्माईल केली. त्यांना माहिती त्यांना व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला, पण मी थोडं का होईना मी त्यांना घेतेच, कारण ते मला आवडत नाही ते नसल्याशिवाय. मग इकडं बलून होते, खुशी बलूनसाठी रडत होती. तर तिला माहीत नव्हतं तिच्या पप्पांनी बलून नेले म्हणून. तर मग इकडं आम्ही येत होतो. तर तुम्ही बघा, इथं आली होती दाजीबा वीर यांची मिरवणूक. तर तुम्हाला मी दाखवते. तर इथं छोटी होती. हे पहा, हे महादेव, खंडेराया आणि शिवाजी महाराज यांच्या आधी मिरवणूक काढली आणि आता येत आहेत दाजीबा वीर. तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि तुमची इच्छा पूर्ण हो. तर ह्यांची अशी मिरवणूक झाली. आता ह्यांना गंगेवर आंघोळ घालतात. तर आम्ही मग इकडं थांबलो होतो.
तर मला चायनीज खायचं होतं, तर मी गंगेवर खूप दिवस झालं चायनीज खाल्लं नव्हतं आणि मला खूप आवडतं इथं चायनीज खायला, कारण थंड हवा पाण्याची आणि छान असं मला इथलं चायनीज पण आवडतं. तर बघा, इथलं वातावरण खूप फ्रेश आहे. तर आमची ऑर्डर आली होती. माझ्यासाठी मी मंचुरियन मागितलं होतं, मुलीसाठी नूडल्स मागितलं होतं. तर आम्ही वरती मुलीला म्हणलं खाली बसा, पण त्या म्हणल्या आम्हाला वरती बसूनच खायचं. मग जाऊ द्या म्हणलं, त्या काय ऐकणार नव्हत्या. आणि मग त्यांना म्हणलं करा, तुम्हाला कसं खायचं तसं करा. तर मग त्या खात होत्या आणि आम्ही पण छान असं आमचं एन्जॉय केलं.
चायनीज मला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
नंतर घरी येत होतो, म्हणलं मला फ्रुटी प्यायची. तर मग आम्ही मी आणि देविकाने फ्रुटी घेतली. आणि येता वेळेस त्यांनी बलून माझ्याकडे दिले होते आणि ते गाडी काढत होते म्हणून, पण ते माझ्याकडेच राहिले आणि त्या बलूनमुळं माझी खूप परेशान झाली. गाडीवर हवेमुळं ते सारखं माझ्या चेहऱ्याकडं आणि पाठीमागंच जाऊ लागले. हवेमुळे ते उडायचा प्रयत्न करत होते आणि माझ्या हाताला ते बांधलं होतं, त्यामुळे मला त्रास होत होता. आणि घरी आणून दोन मिनटं खाली ठेवले की ते डायरेक्ट वरतीच जाऊन बसले आणि आम्ही इथं काढायचा प्रयत्न करत होतो, पण कसे कोणा काढलं. तर अशा प्रकारे होते दाजीबा वीर यांची थोडीशी मिरवणूक काढलेली, मी बनवलेला शूट. आणि येत्या वेळेस थोडीशी शॉपिंग केली, तिथंच मला लागणारं सामान घेतलं. तर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, श्री स्वामी समर्थ.